या ठिकाणी मला एक वेगळा स्टॉल पाहायला भेटला आहे, Shivneri celebrating farmers group, Mangalur पारगावरून हे लोक या ठिकाणी आलेले आहेत. दादा, अ, तुमचं नाव सांगा आणि काय काय उत्पादनं तुम्ही या ठिकाणी ठेवलीत?
नमस्ते, माझं नाव सावळेराम कसाळ आणि आम्ही एक दहा शेतकऱ्यांचा एकत्र ग्रुप तयार करून आम्ही सेंद्रिय ऊस पिकवतो आणि त्या ऊसावर व्हॅल्युएशन करून वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आम्ही या ठिकाणी बनवतो. त्यापैकी या ठिकाणी गन्ना चुस्की म्हणजे कुल्फी आहे. दोन प्रकारच्या कुल्फी बनवतो आम्ही. च हर्बल चहा बनवतो, ज्याच्यामध्ये चहा पावडर, दूध, पाणी, साखर काहीच वापरलं जात नाही. त्यानंतर इमली चटणी आहे, ज्याच्यामध्ये चिंच आणि ऊसाच्या रसापासून बनवलेली चटणी आहे. पेढा बनवतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आमच्या या ग्रुपच्या माध्यमातून बनवले जातात.
हे सगळं तुम्ही ऊसापासूनच तयार करता?
हो, शंभर टक्के ऊसापासून आणि ऊस पण सेंद्रिय पद्धतीने पिकवला जातो.
म्हणजे यात कोणतंही केमिकल वापरलं गेलेलं नाही आपण पाहिलं तर. मला प्राइस सांगा प्रत्येकाची कशी असेल किंवा काय तुम्ही.
प्राईसच्या बाबतीत जर म्हटलं तर कुल्फीसुद्धा आपण जसे मार्केटमध्ये कुल्फी भेटते त्याच पद्धतीने या ठिकाणी दहा रुपये वीस रुपयाच्या रेटमध्ये कुल्फी भेटते. चहा पण आमच्याकडं दहा रुपयाला चहा भेटतो, जो हर्बल, ज्याच्यामध्ये चहा पावडर, चहा, साखर, पाणी कुठल्याच पद्धतीने वापरलं जात नाही. फक्त ऊसाचा रस आणि वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वापरून चहा बनवला जातो. त्यानंतर पेढा बनवला जातो. पेढासुद्धा आमचा एकशे वीस रुपये पाव किलोनेच भेटतो. म्हणजे जो मार्केटमध्ये नॉर्मल पेढासुद्धा त्याच रेटने भेटतो, पण आमच्याकडं वेगळी अशी आहे की आम्ही कुठलेच केमिकल किंवा कुठलेच हे वापरलं जात नाही, ऊसाचा रसच वापरला जातो याच्यामध्ये. दूध आणि ऊसाच्या रसापासूनच पेढा बनवला जातो. च इमली चटणी आहे जी शंभर रुपयालाच आपल्याकडे आमच्याकडे मिळते, ज्यामध्ये चिंच, ऊसाचा रस आणि आपले घरामध्ये जे मसाले असतात त्या मसाल्यांचा वापर करून चटणीचा वापर केला जातो, जिथं आपण जामला पर्याय म्हणून पण वापरू शकतो आणि जे आरोग्यासाठी पण एकदम चांगलं आहे.
आपण या ठिकाणी पाहिलं की सगळं केमिकल विरहित अ, या ठिकाणी यांनी उ- उपलब्ध करून दिलेलं आहे.